kudal तालुक्यातील जांभवडे गावात काल बुधवारी एक मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे लोकप्रिय उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. याप्रसंगी kudal मालवणचे सन्माननीय आमदार वैभवजी नाईक, जिल्हा बँकचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, युवासेना विभागीय सचिव मंदार शिरसाट, तालुका प्रमुख राजन नाईक, तालुका संघटक बबन बोबाटे, तालुका संघटक सौ स्नेहा दळवी आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बैठकीला संबोधित करताना विनायक राऊत म्हणाले की मी इतरांसारखा थापेबाज नाही. मी कधी कोणाला दमदाटी शिवीगाळ करून पदाचा दुरुपयोग केला नाही. माझ्यासमोर बॅरिस्टर नाथ पै, प्राध्यापक मधु दंडवते, सुरेश प्रभू यासारख्या विचारवंतांचा आदर्श आहे आणि बाळासाहेब आणि माझ्या आईवडिलांचे संस्कार आहेत. त्या अनुषंगानं मी लोकसेवेला परमकर्तव्य म्हणून कार्यरत आहे. पाहुयात काय म्हणालेत विनायक राऊत.
एक आपल्या हक्काचा माणूस म्हणून आपल्या परिवारातल्या तुम्हा सर्वांकडे या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने उभा राहिल्यानंतर आशीर्वाद मागण्यासाठी आलेलो आहे. माननीय वैभव नाईक आहेत, सतीश सावंत साहेब आहेत, मंदार, राजन, विकास हे सगळीच मंडळी आहेत, सचिन वगैरे. परंतु मागचे दहा वर्ष ह्या लोकसभेचा लोकसभेमध्ये निवडून आपण देत होता प्रत्येक वेळेला, आणि या दहा वर्षामध्ये आपल्या कोकणवासियांची जे ज्या पद्धतीने सार्वजनिक कामातून सेवा चाकरी करण्याची संधी मिळाली, एक आपल्या माणसाच्या भावनेने आपल्याबरोबर राहण्याची, वागण्याची, बोलण्याची एक संधी मिळाली, त्याबद्दल खऱ्या अर्थाने मी हे भाग्य ज्यांच्या कृपेने मला आधी मिळालं ते आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या यांचेच प्रथम आभार मानतो, उद्धवजी ठाकरे साहेबांचे आभार मानतो आणि माझ्या मतदारसंघातील आपण सर्वजण आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. कारण तसं आमचं राजकीय जीवन मुंबईमध्ये सुरू झालेलं आहे. शाखा प्रमुख, नगरसेवक, आमदार मुंबईमध्ये राहिलेलो आहे, पण गावी आल्यानंतर गावाप्रमाणे राहणं, गावासारखं राहणं, गावासारखं वागणं आणि गावाच्या गावातील लोकांना विकासात्मक दृष्टिकोनातून जे करता येणं शक्य आहे ते करणं, उगाच काही न करता थापेबाजी करणारा विनायक राऊत नाही. कोणाला दमदाटी केलेली नाही, कोणाला शिवीगाळ केलेली नाही, किंवा कोणाशी अरे संस्कार आमच्यावर माझ्या आईवडिलांनी केले, आमच्या बाळासाहेबांनी केले, त्या ते संस्कार हृदयामध्ये साठवून माझ्या समोर आहेत बॅरिस्टर नाथ पै यांचा आदर्श, प्राध्यापक मधु दंडवते यांचा आदर्श, माननीय सुरेश प्रभू साहेबांचा आदर्श. हे मोठे मोठे लोक या कोकणात होऊन गेलेले आहेत. आता मध्ये जे काही निवडून आले निवडून आणि इकडे मारू, त्याला मारू, ह्याला मारू, त्याला मारू अशी भाषा करणारे हे निलेश राणे, त्यानंतर नारायण राणे, ह्याच्याबद्दल मला फार काही बोलायचंच नाही, कारण ते आता त्यांचं राजकारणातलं दुकान हे मतदारच बंद करणार आहे. सदोतीस वर्षामध्ये केवळ आणि केवळ आपल्या घरामध्ये सत्ता नारायण राणेंनी ठेवली. आमदार ते राज्याचे मुख्यमंत्री, ते मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातले मंत्री, या जिल्ह्यासाठी मुख्यमंत्री म्हणून काय केलं, केंद्रातला मंत्री म्हणून काय केलं, असे जर प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर नारायण राणे देऊ शकत नाही. पण विनायक राऊतने खासदारकीच्या कारकिर्दीमध्ये काय नेमकं केलं त्या संसदेमध्ये, मतदारसंघामध्ये, राज्यासाठी, देशासाठी, तर विनायक राऊतने प्रसिद्ध केलेला अमर आपण बसले, सॉरी तुझं नाव नाही घेतलं, विनायक राऊतचं जे कर्तृत्व आहे, विनायक राऊतचं कार्य आहे ना, ते माझ्या पुस्तिकेच्या द्वारे मी प्रसिद्ध केलेलं आहे. आणि वाचावं आणि विचारावं, हे तुम्ही नाही केलं का, हे नाही केलं का. नारायण राणेने यावेळेला यापूर्वी फक्त मोठमोठे प्रोजेक्ट आणायचे स्वप्न पाहायचे आणि त्या मोठ्या प्रोजेक्टच्या नावाखाली शेकडो एकर जमीन या हडप करायची प्रवृत्ती यांची. आमचं तसं नाही. आता इतर सर्वांनी इतर सगळे विषय घेतलेलेच आहेत. महागाई तर तुम्ही बघताय कशी वाढली, पण ही निवडणूक ही केवळ विनायक राऊत पुरती मर्यादित नाही आहे. ही निवडणूक आपल्या भारत देशाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. ही निवडणूक आपल्या संविधानाच्या दृष्टीने महत्वाची आहे. ही निवडणूक आपल्या घटनेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहे. मी संसदेमध्ये बसून मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न असो, विनायक राऊतने ज्या तडफदार शब्दामध्ये संसदेमध्ये बाजू मांडलेली आहे आणि त्या उलट नारायण राणेने काय संसदेमध्ये बसून केलंय, मंत्रिपद भूषण केलंय, ते दाखवून द्यावं त्यांनी. एवढं मोठं पद मिळालेलं आहे, म्हणजे मुख्यमंत्री तर होते, पण स्वतःचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज काढलं, स्वतःचं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं, स्वतःचं महिला बचत गट काढलं, स्वतःचं जे जे काय असेल ते एवढं भरणं केलं, एवढं भरलं, म्हणजे स्वतःच्या घरात खासदार, स्वतःच्या घरात आमदार, स्वतःच्या घरात मुख्यमंत्री, स्वतःच्या घरात मंत्री, बाकी इतर कोण लायक नाही.
आज मी काय किंवा आमदार वैभव नाईक काय, आम्ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मोठे करण्यासाठी आम्ही आम्हाला आमचं मोठेपण आम्हाला स्वतः आम्ही समजतो. त्यामुळे आमच्या आमच्या कुटुंबियांचंच भलं करायचं आणि इतरांचं मात्र खतमा करायचा, अशा पद्धतीच्या दुष्प्रवृत्ती दुष्टवृत्तीने विनायक राऊत किंवा वैभव नाईक ह्या मतदारसंघामध्ये, ह्या कोकणामध्ये कधी वावरले नाही. अर्थात ह्या भागामध्ये ज्या वेळेला येतो मी, मग कुपवडे, जांभवडे, घोडगे, पुढे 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 आधी घोडगे हा शेवटचा गाव, म्हणजे पंदूर पासून आपण सुरू झालो तर हा संपूर्ण असा गाव आणि मध्ये उजव्या हाताला कणकवलीला रस्ता जातो, बरोबर ना, नरड्या वगैरे, हा म्हणजे ते नरड्यावरून कणकवली, ते सगळे रस्ते मग पाठ असत. हा <laughs> महिन्यातले वीस दिवस मी माझ्या मतदारसंघात देते, महिन्यातले वीस दिवस किती उंच उंच जरी डोंगर घाट माथ्यावर जरी गाव असले तरी मी जाते तिथे. हे आठच्या आठही घाट घाट रस्ते हे केवळ आणि केवळ माझ्या मतदारसंघातच आहे. म्हणून फक्त एकच माझा प्रश्न तो राहिलेला आहे दहा वर्षामध्ये, पण त्याचा पाठपुरावा सोडलेला नाही. बाकी सगळे जुने प्रोजेक्ट, फक्त आनंदवाडीचा प्रकल्प असेल, वराडचा पूल असेल, चिपी विमानतळ असेल, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असेल, हे सगळे मार्गी लावण्याचा आटोकाट प्रयत्न करून बऱ्या अंशी त्यामध्ये यशस्वी झालो. अर्थाने भूमिपूजन करू शकलो नाही. मागच्या वेळेला सगळी तयारी झाली, टेंडरसाठी गेला. अशोकराव चव्हाणांनी जागतिक बँकेतून साडेपाचशे कोटी रुपयाची तरतूद केली आणि टेंडर काढायला सांगितलं. पण नेमकं अधिकाऱ्यांनी क्वेरीज काढली तर ज्या वेळेला हा घाट रस्ता जोडणार होता त्यावेळेला त्याची चढण खूप व्हायला लागली आणि मोठ्या हेवी गाड्या, हेवी लोडेड गाड्या ह्या कदाचित खाली येतील, ऍक्सिडेंट होईल अशी ती भीती त्या अधिकाऱ्यांनी निर्माण केली. आणि म्हणून जो अकरा किलोमीटरचा पूर्वीचा रस्ता पुनश्च एकदा रिअलाइनमेंट करायचं ठरवलं आणि अकरा किलोमीटरच्या ऐवजी आता तो रस्ता तेरा किलोमीटरचा केला जाणार आहे. पूर्वी ज्या मार्गाने जाणार होतो आता त्याच मार्गाने जात असताना डाव्या हाताला वळणार आणि असं एक वळण घेऊन पुन्हा असं येणार आणि मग पुन्हा असं डाव्या हाताला जाऊन असा तो रस्ता हे करायचा आहे. त्याच्यामुळे नागमोडी जागा आता घ्यावी लागते. त्या अतिरिक्त जागा जी घेणार त्या जागेसाठी त्या जागेचा मोबदला म्हणून जवळजवळ पाच कोटी रुपये आम्ही बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, पाच करोड रुपये. मी माननीय आमदार वैभव नाईक साहेबांना सांगितलं आणि मागच्या अधिवेशनमध्ये त्याच्या अर्थसंकल्पामध्ये त्यांनी तरतूद करून घेतलेली आहे. आणि तो जो वाढीव जो रस्ता आहे ना त्याच्यासाठी एकोणसाठ रुपये एकोणसाठ कोटी रुपये हे अतिरिक्त खर्च येणार आहे, त्याची तरतूद झालेली आहे. त्यानंतर ऍक्च्युली घाट रस्ता जो आहे त्या घाट रस्त्याची बजेट जवळजवळ चारशे कोटी रुपयाचा आहे. चारशे, त्याच्यामध्ये टनेल आहे मोठमोठे, म्हणजे भुयारी असे हत्ती जायला पाहिजे एवढं ते मोठे टनेल ठेवलेले आहेत. आता पुन्हा हत्ती इथे आणायचे नाहीये, आणले तेवढे बस झाले, बरोबर ना? आता फक्त दोडामार्गलाच हत्ती, आता इथे नाही. अजून एक आहे, इथला एक हत्ती कर्नाटकमध्ये आहे. दर महिन्याला मी पंच्याहत्तर हजार रुपये कर्नाटक सरकारला देतो. तिथला बजेट हे पंच्याहत्तर कोटी. ह्या संपूर्ण बजेटचे प्रोव्हिजन सुद्धा झालेले आहे, टेंडर प्रोसिजर मध्ये आहे. फक्त आता राहिलेलं आहे की फॉरेस्ट खात्याचं क्लिअरन्स. आणि ह्या फॉरेस्ट खात्याचं क्लिअरन्स घेत असताना फक्त वाढीव जागा जी आलेली आहे तेवढ्याच जागेचं घ्यायचंय. पूर्वीचं तर आम्ही घेतलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. पूर्वीचे संपूर्ण आसामवरून टीम आली, दिल्लीवरून टीम आली, मुंबईतून टीम आली, सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि शब्द देतो तुम्हाला, कोणत्या परिस्थितीमध्ये आमची माऊली आतमध्ये बसलेली आहे, तुम्ही घराणे केलेलं आहे, तिला सुद्धा सांगितलेलं आहे. एकमेव हा प्रोजेक्ट राहिलेला आहे, घोडगे सोनवडे ते पाटगाव हा घाट रस्ता, तो सुद्धा माते विनायक राऊत वैभव नाईक यांच्या हातूनच पूर्ण करून घे अशा पद्धतीची प्रार्थना केलेली आहे. आता सांगा, एवढा इतिहास हे सिद्ध झालेलं आहे. बाकी मंत्री येतील, नारायण राणे येतील, हे येतील, कागद खाया तो, हे खाया तो, असं करत विचारत तोपर्यंत गेले पुढे. म्हणून घोडगे सोनवणे घाट रस्ता हा विनायक राऊत वैभव नाईकच करून देणार, त्यामध्ये कोणतीही शंका बाळगायचं कारण नाही. आज मशाल चिन्ह घेऊन आपण आलेलो आहे. ज्या वेळेला इथे प्रवेश केला त्यावेळेला आमच्या वैभव नाईक साहेबांनी आवाज दिला आणि तुम्ही सगळ्यांनी मशाल म्हणून जोरदार गर्जना केली. त्यामुळे आपली मशाल हे धनुष्यबाण जर या बदमाश लोकांनी चोरलं, या भारतीय जनता पक्षाने शिवसेनेला संपवायचं, मराठी माणसांना संपवायचं आणि संपूर्ण मुंबई गुजरातला जोडायची, हा जो काय कपट डाव आखलेला आहे ना, त्याच्यातून शिवसेना संपवण्याचं काम प्रयत्न या गद्दारांना हाताशी धरून केलेला आहे. पण आपण संपलो का बाबा? आम्ही संपलो काय सांगा? तुम्ही संपला का? आम्ही पैशासाठी खासदारकी आमदारकी मी किंवा वैभव नाईकांनी नाही घेतलेले आहे. ज्या बाळासाहेबांच्या कृपेने, तुमच्या मतदारांच्या कृपेने एवढं वैभव वैभव जे मिळालेलं आहे ना, ते विकायला बाजारात नाही ठेवलेलं आहे. ते त्याची श्रद्धा देवदेवतांकडे आणि त्याची ती आमची श्रद्धा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांकडे. आणि याच बाळासाहेबांचे आम्ही सच्चे शिलेदार, तुमच्या सर्वांचे विश्वासातले आपले माणूस म्हणून ह्या कोकणमध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे ह्या निवडणुकीच्या वेळेला मशाल हे चिन्ह आहे.
अजूनही ह्या भारतीय जनता पक्षाचं कपटी राजकारण शिवसेनेच्या बाबत, आमच्या बाबत संपलेलं नाही. आता सगळे मंत्री कोकणात येत आहेत, अमित शहा येत आहेत, गडकरी येत आहेत, मुख्यमंत्री येत आहेत, ते देवेंद्र फडणवीस येऊन गेले आणि ते मोठे सुपारी बहादर राज ठाकरे म्हणजे आता गडगडणार. गडगडतात दर वर्षातच आपल्याला आकाशात ढग, बरोबर ना? गडगडाट आपल्याकडे काही नवीन नाही, एकदा गडगडले की लाईन जाते, बरोबर ना? अशी अवस्था आम्हाला माहिती आहे. त्यामुळे गडगडणाऱ्यांची आम्हाला गरज नाही आहे. तर सेवा भावाने, सेवाभावी वृत्तीने कोकणची सेवा करणारा विनायक राऊत आणि वैभव नाईक यांची आपल्याला गरज आहे बाबांनो. आणि म्हणून या दहा वर्षामध्ये त्याच्या पुढच्या दोन टर्म मधले आमदार होतो मी मुंबईमध्ये, त्याच्यापूर्वी दोन टर्म नगरसेवक होतो मुंबईमध्ये. माझे ते मुंबईचे सहकारी आलेले आहेत, पहिल्या दिवसापासूनचे सहकारी. आजही आम्हाला ह्या सत्तेची, संपत्तीची, म्हणजे संपत्ती आमच्याकडे नाही ना, तर असेल ती देवाच्या कृपेने जी मिळाली त्याच्यामध्ये आम्ही खुश आहोत. पण आमची संपत्ती कोणती? तर आजही आमची संपत्ती एवढी मोठी आहे, ती संपत्ती म्हणजे तुमचे आशीर्वाद, तुमच्या सदिच्छा आणि देवाची कृपा. ही संपत्ती आमची कोण चोरू शकणार नाही, कोण लुटू शकणार नाही, ना ईडी येणार नाही, सीडी येणार नाही, सीबीआय येणार नाही, कोणी येणार नाही. आणि म्हणून आज या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपला माणूस म्हणून, आपला एक मित्र म्हणून, आपला गाव, आपल्या गावातला सहकारी म्हणून विनायक राऊत बद्दल तुमच्या मनामध्ये नक्कीच आपुलकी आहे, नक्कीच आदर आहे. तसाच माननीय वैभव नाईक यांच्याबद्दल सुद्धा आहे. आम्ही दोघे हातात हात घालून ह्या कोकणच्या भूमीची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. सगळेच पावलं यशस्वीरित्या पडतात असं नाही, पण एक दुर्दैवाने एखादं पाऊल मागे आलं म्हणून आम्ही राग काढून कोणाचा खून खराबा केला आहे असं माझ्या दहा वर्षाच्या इतिहासात झालंय का बाबांनो सांगा. मी काय किंवा वैभव नाईकांनी, नारायण राणेंनी काय केलं तर मला विचारतात, विनायक राऊतने दहा वर्षात काय केलं?
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.